लय श्रमण लिहिलंय संविधान, लय श्रमण लिहिलंय संविधान, या रामजीच्या लेखान.
पंचतारांकित इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकापासून ते तांड्या तांड्यावर आणि वाडी वस्तीवर ते दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या माणसाचं भाग्य उजळणारा हा दिन आणि म्हणून तो प्रत्येकजण हा दिन एक सण म्हणून, उत्सव म्हणून साजरा करतो आणि त्या दिनाचं जे महत्त्व आहे ते तो जाणतो आणि त्याचे जे काही भारतीय जनतेसाठी त्यांच्या भाग्याची जी त्यांच्या भाग्याचं जे अधोरेखित केलेलं संविधान आहे त्याच्याप्रती तो कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आज या संविधान दिनी असंच मला एका ग्रामीण भागातील वस्तीवर संविधान दिन साजरा करण्याचा योग आला. ते वस्ती म्हणजे आंबेडकर नगर, नेवासा तालुक्यातील ते गाव आहे आणि नॅशनल हायवे अहिल्यानगर ते संभाजीनगर या रोडवरील नेवासा फाट्या याच्या जवळ पडते आणि नेवासा फाट्याच्या जवळ असणारं हे आंबेडकर नगर येथे महिला मंडळ आणि बौद्ध महासभा यांच्या सहकार्याने त्यांनी आंबेडकर नगरमध्ये संविधान आज संविधान दिन साजरा केला आणि मला तेथे हजर राहण्याचा आणि त्या त्यांच्या आनंदामध्ये त्या संविधान दिनामध्ये सह सहभागी होण्याचा योग आला आणि संधी मिळाली आणि मी त्या कार्यक्रमात पूर्ण सहभागी होऊन हा जो आनंदोत्सव आहे, संवि संविधान दिनाचा जो आनंदोत्सव आहे त्यात मी पूर्णपणे सहभागी होऊन त्या त्याचा आनंदोत्सव असा साजरा केला, तो आनंदोत्सव साजरा केला.
सांगे भीम तेव्हा अर्जुन, सारे विद्वान झाले हो.
उद्देशिकाचे वाचन केले. तसेच तेथे आंबेडकर वस्तीमधील सर्व नागरिक उपस्थित होते, त्यांनीही संविधाना संविधानाला अभिवादन केले. त्यानंतर माननीय प्राध्यापक सातुरे सर यांनी संविधानाबद्दल आणि या संविधान दिनाबद्दल आंबेडकर नगरवासियांना माहिती दिली आणि संविधान दिन हा काय आहे, कुठून निर्माण झाला, कसा निर्माण झाला आणि भारतीय जनता त्याच्याबद्दल एवढी का कृतज्ञता पाळते याची सर्व माहिती प्राध्यापक सातुरे सर यांनी दिले. त्यानंतर माननीय आयुष्यमान बनकर सर यांनी कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे आभार मानले.